एकदा का मनातून एखादी व्यक्ती उतरली की त्याच्या वागण्यानं आणि बोलण्यानं काही फरक पडत नाही. परके तर हवा देतात, आग तर आपलेच लावतात. मोक्यावर साथ सोडणारी माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधी काळी आपण डोक्यावर घेऊन नाचलेलो असतो. ज्यांना आपलं यश पचत नाही, मग ते मित्र का असेनात, त्यांना आयुष्यात स्थान देऊ नका. माणसानं कसं समुद्रासारखं असावं, अथांग, भरतीचा माज नाही आणि ओहोटीची लाज नाही. माणसाचं मन निर्मळ असलं की माणसाला माणसं कमवायची किंवा गमवायची गरज उरत नाही. जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजेत. नेहमी लक्षात ठेवा की ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्यालाच जीवनात फसवणारे जास्त मिळतात. आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपले संस्कार असतात, पण आपण चांगले वागूनही काही जण वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. नेहमी लक्षात ठेवा की ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्यालाच जीवनात फसवणारे जास्त मिळतात. जिच्यासाठी तुम्ही हजार रुपयांचा टॉप निवडला तिला मात्र तीनशेचा आवडला तर समजून जा, तिला तुमच्यासोबत प्रेमच नाही तर संसारही करायचा आहे. कडू आहे पण सत्य आहे. माणसं जपायची असतात आणि पैसा वापरायचा असतो, पण लोक पैसा जपतात आणि माणसं वापरतात. मनात भरून आलेलं सारं आभाळ मोकळं व्हायला कधीकधी आपल्या माणसानं केलेली साधी विचारपूस पण पुरेशी असते. सुखाची खरी व्याख्या गाव आणि गावाच्या कौलारू घरातच लपलेली असते. आपण चुकत आहोत हे लक्षात आल्यावर शक्य तितक्या लवकर वाट बदलता यायला हवी. गर्दीत पुढं पुढं जात राहिल्यावर काही वेळानं वाट बदलणं अवघड होऊन बसतं. वयाने कोणी कितीही लहान मोठं असू दे, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह आणि आदर असतो. ज्याला बदल स्वीकारता येत नाही आणि ज्याला काळाप्रमाणे बदलता येत नाही त्याची प्रगती होत नाही. फक्त दुसऱ्यांचं चांगलं करण्याची भावना ठेवा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आयुष्यात काही माणसं पायात रुतलेल्या काट्यासारखी असतात, वेळीच बाहेर काढली नाही तर कुरूप होऊन चालणं मुश्किल करतात. लक्षात ठेवा, कुणाला सांभाळायचं आणि कुणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच नालायक असतात. आयुष्यात काही जागा रिकाम्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसांचा सहवास नको. माणसाची नीती चांगली असेल तर मनात भीती उरत नाही. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतःच सोडवा. लेट होईल पण थेट होईल. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि काळजात आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी तुमच्याजवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज उरत नाही. शिक्षणाला वेळेवर जर सिरियसली घेतलं नाही तर आयुष्य प्रत्येक वेळी तुमची कॉमेडी करतं. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देतं तेव्हा जुन्या का परत करू नका.
जेवढा माणूस चेहऱ्यावर हसतो तेवढा तो आतून खचलेला असतो. माणसं पण तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. आपुलकीच्या नात्याला कधी दुरावा माहीत नसतो, कारण कव्हरेज क्षेत्राच्या पलीकडे देखील मनाचा संपर्क असतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं म्हणजे झेलणारा देखील तितकाच आपलासा असावा लागतो. जगा असं की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केलं पाहिजे. आयुष्यातील समाधान हे तुम्ही किती आनंदी आहात यावर अवलंबून असतं.